नमस्कार. मयूर काकडे यांना ज्ञानकिरण संस्थेचा मराठवाडा युवा गौरव पुरस्कार प्रदान. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील ज्ञानकिरण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देण्यात येणारा मराठवाडा युवा गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस या वर्षीचा प्रहार संघटनेचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष तथा प्रहार पर्वचे मुख्य संपादक मयूर ज्ञानेश्वर काकडे यांना त्यांच्या जिल्हाभरात व जिल्हा राज्यभरातील आजपर्यंतच्या दिव्यांग क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार प्रदान सोहळा शुक्रवार दिनांक बावीस तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला. या संघटनेला आता पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन अमृत महोत्सवाची वर्षानिमित्त सामाजिक, शैक्षणिक, साहित्य, उद्योग, युवा क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींच्या ज्ञानकिरण सामाजिक संस्थेच्या वतीने मराठवाडा सामाजिक कृतज्ञता पुरस्कार, मराठवाडा साहित्य गौरव, मराठवाडा शिक्षण गौरव, मराठवाडा युवा उद्योजक गौरव, मराठवाडा युवा गौरव व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असतात. सदर पुरस्कार वितरण समारंभ राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे, ज्येष्ठ विचारवंत माजी प्राचार्य डॉक्टर सुरेश वाघमारे, रामचंद्र आलुरे, सनो सपोनी स्वप्नील लोखंडे, ज्ञानकिरण संस्थेचे अध्यक्ष भैरुनाथ कवडे सर आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारतेवेळी मयूर काकडे यांच्या समवेत बाळासाहेब पाटील, महेश माळी, महादेव चोपरदार, मारुती पाटील, संदीप घोडके, नवनाथ कवार, सूर्यकांत इंगळे, प्रशासन भाजी, अनिल महलवे तसेच संघटनेचे इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. मयूर काकडे यांच्या कार्याबद्दलची आजपर्यंतची काही माहिती.
निसर्गाने जन्मताच अपंगत्व दिलं असलं तरी आपल्या सुदृढ मनाने त्या अपंगत्वावर मात करून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा आणि सुदृढ लोकांनाही आपला आधार वाटणारा एक सच्चा सामाजिक कार्यकर्ता म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यात आपल्या सामाजिक कार्याची एक वेगळीच ओळख निर्माण करून ज्याला अनेक सामाजिक पुरस्कार देऊन सन्मानित केला असा नवतरुण म्हणजे मयूर ज्ञानेश्वर काकडे. जन्म उस्मानाबाद जिल्ह्यातील वाघोली या छोट्याशा खेडेगावात पंधरा जून एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी झाला. वडील ज्ञानेश्वर काकडे वाहन चालक, आई गृहिणी. मयूर काकडे यांनी आपले पदवी पदव्युत्तर शिक्षण राज्यशास्त्र व समाजशास्त्र या विषयात पूर्ण केले. महाविद्यालयीन जीवनापासून सामाजिक कार्यात हिरकणीने सहभाग घेणारा हा तरुण आपल्या अपंगत्वावर मात करून या तरुणाने समाजाला व विशेष करून आपल्या हजारो अपंगत्व बांधवांना आधार देण्यासाठी दोन हजार दहा पासून सामाजिक कार्यास वाहून घेतले. त्याचीच पावती म्हणून बऱ्याच ठिकाणी त्याच्या मुलाखती विविध चॅनल्स घेऊन मयूर काकडे यांना आजपर्यंत विविध सामाजिक संस्थांनी आपले पुरस्कार देऊन लौकिक केला आहे. त्यापैकी पुरस्कार म्हणजे एक, महामहिम राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार बावीस. दोन, सामाजिक न्याय विभागाच्या वतीने सलग पाच ते सहा वर्ष सामाजिक कार्य व दिव्यांग क्षेत्रात केल्याबद्दल दिव्यांगत्व पुरस्कार. तीन, महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी अधिकारी संघटनेच्या वतीने दिव्यांग भूषण पुरस्कार. चार, निवडणूक विभाग उस्मानाबादच्या वतीने दिव्यांग मतदार नोंदणीमध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सलग दोन वर्षे. पाच, अवेरसेन ग्रुप उस्मानाबादच्या वतीने सामाजिक भोग योगदानबद्दल अवेरसेन अवॉर्ड्स. सहा, सक्षम पोलीस टाइम्स च्या वतीने सक्षम दिव्यांग योद्धा पुरस्कार. सात, प्रहार समाजरत्न पुरस्कार. आठ, विश्राम शिवाश्रम प्रतिष्ठान शिर्डीच्या वतीने दिव्यांग क्षेत्रात काम केल्याबद्दल पुरस्कार. नऊ, महाराष्ट्र दिव्यांग संघटना व सूर्योदया संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने दिव्यांग रत्न पुरस्कार दोन हजार एकवीस. दहा, प्रहारच्या वतीने उत्कृष्ट प्रतिनिधी म्हणून राज्यात तिसरा प्रहार पुरस्कार.
अकरा. ज्ञानवर्धित फाउंडेशनच्या वतीने यूथ आयकॉन दोन हजार वीस असे विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. खऱ्या अर्थाने मयुर काकडे यांनी आपले अपंगत्व बाजूला सारून त्यांनी हजारो लोकांना आपल्या सामाजिक कार्यातून मदत करून ते या समाजाचा एक कणाच ठरले आहे. अशा संवेदनशील मनाच्या समाजसेवकास प्रहार पर्वाचा मानाचा मुजरा. धन्यवाद.